तिकडं काय दररोजचं बोकड कापून शिजूच्यात, इकडं मित्रांसोबत बोकड खाण्यात वेगळीच मजा आहे.
धाराशिवची क्वालिटीबद्दल लय चर्चा महाराष्ट्रावर, तुम्हाला काय वाटतं धाराशिवकर म्हणून तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
धाराशिवचं नाव ते 4-5 हॉटेलवाल्यांनी गाजवलं, ती एक चांगलीच आहे. पण इकडं पण जरा येऊन साताऱ्याचा बी, साताऱ्याची मेजवानी, साताऱ्याचा रस्सा, हेच उत्पादन वाढले म्हणजे बोकडं तर कापावंच लागतील की. मग एक शेळी 4-4 बोकडं देते म्हणजे बोकडं तर कापावंच लागतील की.
दादाला भेटायचं असेल तर तुला असं असं सातारमध्ये कार्यक्रम आहे पार्टी ट्रस्टचा, तिकडं तुला जाता येईल आणि तिथं ते भेटतील. मग आम्ही ठरवलं. दरम्यानच्या काळामध्ये
दरवर्षी मी पार्टी ट्रस्ट मेळाव्यासाठी काही ना काही मदत करतो. गेल्या वर्षी सांगोल्याच्या कार्यक्रमासाठी मी 7 नंबरचं बोकड दिलेलं होतं आणि यावर्षी महाराष्ट्रामध्ये शेतकरी मदत निधी म्हणून यावर्षी मी शेतकरी मदत निधी आणि विद्यार्थी शिष्यवृत्ती या ठिकाणी पार्टी ट्रस्टला मी मदत म्हणून दिलेली आहे.
नमस्कार मंडळी, मी राकेश सूर्यवंशी आपल्या सगळ्यांचं LokRaja मध्ये मनापासून स्वागत करतो. तर सध्या आज साताऱ्यामध्ये पार पडतोय पार्टी ट्रस्ट म्हणजे मित्रांचा स्नेह मेळावा. त्याच्यासाठी महाराष्ट्रभरातून जे मित्रपरिवार जो आलेला आहे, तरी इथं आपल्यासोबत आहेत काही मंडळी, तर त्यांना विचारूया आपण की ते कुठून आलेत आणि कधीपासून पार्टी ट्रस्ट जोडलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव सांगा.
सागर खोपडे, मी तुळजापूरहून आलेलो आहे. मागच्या वर्षी येणं झालेलं नाही, पण हे पहिलंच वर्ष आहे माझे की पार्टी ट्रस्टला मी जोडलेलो आहे. आमच्या शैलेश चंदनशिव मित्रामुळं मी आलो. मला काय माहिती नव्हतं याच्याविषयी एवढं असं काय, पण इथं आल्यानंतर ना एवढा गर्दी, एवढं महाराष्ट्रभरातून आलेले लोक आणि एवढा मित्रांचा एवढा संवाद भारी आणि खूप छान वाटतं.
काय आवडलं तुम्हाला नेमकं पार्टी ट्रस्ट या सगळ्या कार्यक्रमामध्ये?
पार्टी ट्रस्ट कार्यक्रमामध्ये वेगवेगळी लोकं येतात, कारण की कोणाची ओळख नसते, काहीही नसते, त्या हिशोबानं.
पार्टी ट्रस्ट म्हणलं की एक चर्चा असते की बाबा 16 बोकडं, 15 बोकडं, तर त्याच्याबद्दल आपलं काय वाटतं?
बोकडाचा एवढा काही हे नसतो, जेवणाचा काही विचार नसतो. कसं असतंय, मित्र भेटले की जेवणाला काय कुठं पण जेवण भेटतच असतं, मित्रासाठी आलेलं असतं.
नाव सांगा.
अभिजित लोभे, कानेगाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
कुठून आला बोला, कधीपासून तुम्ही आता पार्टी ट्रस्टमध्ये?
मी पहिलीच वेळेस आलेलो.
तुम्हाला कुठून कळलं पार्टी ट्रस्टबद्दल माहिती?
आमचे मित्र आहेत शैलेश चंदनशिवे, शुभम रसाळ, हे गेल्या वर्षी आले होते, त्यांच्यासोबत आम्ही आलो.
कसा आहे तुमचा अनुभव आता?
चांगला आहे. प्रत्येक क्षेत्रातले मान्यवर येतात तिथे, भेटीगाठी होतात, विचारांची देवाणघेवाण होते.
बाकी स्नेह मेळावा पण पार पडतात, मग पार्टी ट्रस्टमध्ये तुम्हाला काय वेगळे पण वाटलं या स्नेह मेळाव्याचं आणि बाकी?
सगळे महाराष्ट्रातले आलेले मित्र भेटतात, एकमेकांशी विचारांची देवाणघेवाण होते.
नाव सांगा.
मी शैलेश चंदनशिवे, मी प्रॉपर धाराशिव लोहारा तालुक्यावरून आलेलो आहे. पार्टी ट्रस्ट मित्र मेळावा हा दरवर्षी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये होत असतो. सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी साताऱ्यामध्ये याचं आयोजन केलेलं आहे आणि उत्तम प्रकारे याचं आयोजन झालेलं आहे. दरवर्षी मी पार्टी ट्रस्ट मेळाव्यासाठी काही ना काही मदत करतो. गेल्या वर्षी सांगोल्याच्या कार्यक्रमासाठी मी 7 नंबरचं बोकड दिलेलं होतं आणि यावर्षी महाराष्ट्रामध्ये शेतकरी मदत निधी म्हणून यावर्षी मी शेतकरी मदत निधी आणि विद्यार्थी शिष्यवृत्ती या ठिकाणी पार्टी ट्रस्टला मी मदत म्हणून दिलेली आहे. आणि या ठिकाणी जेवणाचाही आस्वाद आहे. तसेच महाराष्ट्रातील ख्यातनाम आपले संभाजी ब्रिगेडचे मुलुक मैदानी तो प्रवीणदादा गायकवाड यांचंही या ठिकाणी मनोगत त्यांनी आज चांगल्या शब्दामध्ये केलेले. ते मला खूप आनंद झाला की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व तरुणांना उद्योगामध्ये यावं, व्यवसायामध्ये यावं असं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी व्हेज मेनू पण आहे आणि नॉन व्हेज मेनू पण आहे. आणि मी आता बघूया कसं केलेलं आहे जेवण वगैरे. धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा.
मुसांडे संकेत.
कुठून आलो तुम्ही? धाराशिवरून आलाय?
धाराशिवरून.
तुमच्याकडे धाराशिव आता भाग्यश्री हॉटेल याच्याबद्दल खूप महाराष्ट्रभर चर्चा आहे, तर काय वाटतं तुम्हाला तिथं आणि इथं काय आहे?
तिकडं काय दररोजचं बोकड कापून शिजूच्यात, इकडं मित्रांसोबत बोकड खाण्यात वेगळीच मजा आहे.
धाराशिवची क्वालिटीबद्दल लय चर्चा महाराष्ट्रभर, तुम्हाला काय वाटतं धाराशिवकर म्हणून तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
धाराशिवचं नाव ते 4-5 हॉटेलवाल्यांनी गाजवलं, ती एक चांगलीच आहे. पण इकडं पण जरा येऊन साताऱ्याचा बी, साताऱ्याची मेजवानी, साताऱ्याचा रस्सा.
पण आधी कसं महाराष्ट्रामध्ये तांबडा पांढरा जास्त फेमस होता, पण आता कसं आहे धाराशिवच्या भागामध्ये एवढे म्हणजे बोकडाचं डवारा स्पेशल वगैरे तिकडे वाढलं, काय वाटतं तुम्हाला, कसं काय?
धाराशिव म्हणजे सध्या बोकड प्रसिद्ध असा एक जिल्हा आमचा सगळीकडे गाजलेला आहे. म्हणजे कुठला बी हॉटेलवाला उठतोय ना, 4 बोकड काप, 10 बोकड काप, आणि शेवटी तो म्हणतोय नात करते का यावंच लागते, यायलाच लागते, अशी त्यांचा एक
लोक चालले, पण तिकडे यावंच लागते म्हणलं, सगळे लोक तिकडे चालले, ते काय रोज 15 कापले, 16 कापले. काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्रातली लोक कानाकोपऱ्यातून आमच्या धाराशिवला येऊ लागली, हे आम्हाला जरा एक बरं वाटलं.
धाराशिवकर म्हणून काय वाटतं त्याच्याबद्दल?
अभिमान वाटतो की आम्हाला हॉटेलवाल्यांनी सगळा महाराष्ट्र धाराशिवमध्ये आणला. आणि आमच्या जिल्ह्याची शेळीपालनमध्ये बी ओळख आहे आमच्या जिल्ह्याची, कारण आमच्या जिल्ह्याची शेळी जी आहे
म्हणजे ओळख होतीच, मग आता हे बकरे कापण्यात बी आपला जिल्हा एकदम टॉपलाच गेलाय, काय वाटतं त्याबद्दल आपल्याला?
शेळीचं उत्पादन वाढलं म्हणजे बोकडं तर कापावंच लागतील की, मग एक शेळी 4-4 बोकडं देते म्हणजे बोकडं तर कापावंच लागतील की.
शेळी पालन बी आपणच करायचं, बोकडं कापायचे बी आपणच.
बरोबरच आहे की.
चालतंय, चालतंय, धन्यवाद.
पुणे. माझं 25 वर्षाचं करिअर हे पत्रकारितेमध्ये झालं आहे. म्हणजे पुढारी, सामना, सकाळ, रामोजी फिल्म सिटी, आकाशवाणी पुणे. आकाशवाणी पुणेचा मी न्यूज रीडर आहे, अनाऊन्सर आहे.
जसं मी रामोजी फिल्म सिटी सोडली आणि पुण्यात आलो, त्यावेळी जेम्स लेन प्रकरण झालं आणि माझं वाचन चालू होतं. मी कट्टर हिंदुत्ववादी होतो 1999पर्यंत आणि जेम्स लेन प्रकरणामध्ये मी कट्टर ह्या शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीचा झालो. तर हे पार्टी ट्रस्टचं निमंत्रण मला आमचे पुण्यातले एक सिनियर भाऊ मडके म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं की अरे दादाला भेटायचं असेल तर तुला असं असं सातारमध्ये कार्यक्रम आहे पार्टी ट्रस्टचा, तिकडं तुला जाता येईल आणि तिथं ते भेटतील. मग आम्ही ठरवलं. दरम्यानच्या काळामध्ये मी 15 दिवस पंढरपूरला वारीला होतो. वारीवरनं आलो नुकताच सातारला आणि दुसऱ्या दिवशी घडलं. आम्ही सातारमधले काही पैलवान मंडळी वगैरे असे सगळे आम्ही जाऊन पुन्हा अक्कलकोटला त्यांचे ज्या तालमी वगैरे पैलवान तिथले मान्यवर लोक वगैरे त्यांना भेटून आलो सोमवारी आणि पुन्हा मंगळवारी मी पुण्याला गेलो. तर अशा याच्यामध्ये दादांची प्रत्यक्ष भेट होत नव्हती, असंख्य फोन येत होते. आम्ही 2000पासून, त्याच्याही अगोदर आम्ही जवळजवळ 90पासून संपर्कात आहोत, मराठा महासंघ आणि असं सगळं. पण आमची अशी प्रत्यक्षात भेट होत नव्हती. या सगळा प्रसंग घडून सुद्धा फोन उचलला जात नव्हता, एंगेज होता. आणि मी असं म्हणत होतो की चला बाकीच्या लोकांचे फोन येत असतील त्यांना घेऊ द्या पहिले, त्यांना भेटू द्यात, आपण काही जवळचेच आहोत तर आपण केव्हाही भेटू शकतो. तर मग त्या भावनेतनं की बाबा हा एक नाविन्यपूर्ण पार्टी ट्रस्टचा उपक्रम आहे की सोशल मीडियावर असणारे सगळे मित्र प्रत्यक्षात भेटतात आणि एकत्र चांगला प्रोग्राम करतात. त्या निमित्ताने मग माझे पुण्यातले जे सहकारी आहेत, हे रिटायर्ड PSI बाबा चव्हाण, त्याच्यानंतर हे संभाजीराजांचं संगमेश्वरचे मानेसाहेब पण पुण्यात असतात ते, या मानेसाहेब इकडे, तसंच हे पाटील साहेब आमचे थिंक टँक आहेत, संघटना कशी असावी, कार्यकर्ते काय, सध्याची परिस्थिती काय, असं सगळा विषय. आणि ते आप्पासाहेब कड हे मूर्तिकार आहेत. तर असे आमचा तो सगळा ग्रुप आहे. आणि पुन्हा याशिवाय सातारचा सत्यशोधक समाजाचा एक मोठा ग्रुप आहे आमचा, डॉक्टर दत्ताजीराव जाधव रयतचे प्राचार्य, महाडिक मधुमक्षिका पालन केंद्र महाबळेश्वरचे, असे ते सगळे लोक आम्ही आलेलो होतो. आणि आमचा उद्देशच तो होता की या निमित्ताने प्रवीण दादांना ऐकायचं. तेही म्हटले नाही नाही प्रवीण दादा असतील तर माझा दुसरा प्रोग्राम कॅन्सल, आपण तिकडं जाऊया. म्हणून आम्ही सगळे पहाटे उठून आलो इकडे. आणि अतिशय सुंदर कार्यकर्त्यांनी नियोजन केलेलं एक प्रोफेशनल पद्धतीने. थोडंसं उशिरा कार्यक्रम सुरू झाला किंवा तो नंतर हे झाला नाही, त्यातही सुधारणा करता येईल बाकीच्या ह्याच्याचमध्ये, किंवा जेवणाची कुपन्स, रजिस्ट्रेशन म्हणा, का ऑनलाईन नोंदणी, या सगळ्या गोष्टी. आणि कार्यक्रमाचा ढाचा, वक्ते म्हणजे गोरख सोमवंशींनी AIवर अतिशय जी काळाची गरज आहे की आता सगळी मुलं कॉम्प्युटरला जात नाहीत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी जात नाहीत, पण ते AIला जात आहेत.
त्याचं होतं. सयाजीराव शिंदे हे या निमित्ताने आपल्या विचारपीठावर येत आहेत, हे एक आकर्षण होतं. आणि प्रवीणदादांची काय भूमिका मांडतात आपल्या कार्यकर्त्यांसमोर हे एक महत्त्वाचं होतं, कारण त्यांनी TV समोर मांडलेली भूमिका ऐकलेली होती, चॅनलसमोर मांडलेली ऐकली होती, तत्कालीन झालेले त्यांचे बाईट ऐकलेले होते. पण नेमकं कार्यकर्त्यांसमोर काय बोलतील आणि आपल्याला इथं भेटता येईल त्यांना निवांतपणे, शांतपणे, आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे दाखवता येईल आमच्या सगळ्या मित्रमंडळींसह. आमचं पुण्यामध्ये 200 लोकांचा ग्रुप आहे, ज्येष्ठ नागरिक संघ, योगाचे ग्रुप.
माझं नाव Ashok Savalaram Chavan, retire PSI, Pune ग्रामीणला होतो मी.
तिथं बघून बोला, त्या कॅमेऱ्यात बघून बोला, माईकच्या.
रात्री सध्या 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 मी भारतीय विद्यापीठमध्ये राहण्याचा आहे. आम्ही बरेच सामाजिक कार्य करतो. आमचा योगा ग्रुप आहे. जागतिक योगा डे आम्ही भरपूर मोठा केलेला आहे. आणि
आता कसं वाटलं तुम्हाला भाषण त्या निमित्तानं?
आणि ह्या कार्यक्रमाबद्दल बरं का जेवढे सांगावं तेवढं थोडंच आहे. कार्यक्रम उत्कृष्ट झाला, नियोजन चांगलं आहे आणि प्रवीणदादाचे आमचे चांगले संबंध आहेत, पहिल्यापासूनच संबंध आहेत. आणि मी पोलीसमध्ये बी असल्यामुळं हे राजकीय उलाढाली हे होत राहतातच, पण हा भ्याड हल्ला करायला नाही पाहिजे होता. आणि त्यावेळेस जे आपले कार्यकर्ते जे जवळ होते का नाही, त्यांनी तिथं तो त्यांचा जो भूमिका होती आक्रमक भूमिका घ्यायला पाहिजे होती तिथं, ते दादानं घेऊन.